नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Hadkar Teacher चॅनलवर मी ईश्वरी हडकर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. आपण जो हिंदी भाषा अभ्यास संदर्भात टॉपिक सुरू केला आहे, संपूर्ण हिंदी आणि संयुक्त हिंदी या दोन्हींसाठी, त्यापैकी एक टॉपिक आपण पहिल्या लेक्चरमध्ये पाहिला, तो म्हणजे वाक्य कालभेद. कालभेद हा जो टॉपिक आहे तो संयुक्त हिंदी आणि संपूर्ण हिंदी दोघांनाही येतो 2 मार्क्ससाठी. त्या संदर्भात आपण सविस्तर चर्चा लेक्चर 1मध्ये केली आहे. तर आज जो दुसरा महत्त्वाचा भाग आहे भाषा अभ्यासमध्ये, जो दोन्ही हिंदी संपूर्ण आणि हिंदी संयुक्तवाल्यांना येतो, तो म्हणजे वाक्य के भेद. तो पण 2 अंकांसाठीच येतो. तर त्या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती घेऊया. त्याआधी ज्या ज्या मुलांनी अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अधिकाधिक चांगले व्हिडिओ बनवायला चालना मिळेल. बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करून ठेवा आणि शेअर करा, कमेंट करा. Thank you. जो दुसरा महत्त्वाचा भाग सांगितला आहे मी, वाक्य के भेद 2 गुणांसाठी असतो, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. वाक्य के भेदमध्ये 2 प्रकार तुम्हाला असतात. एक म्हणजे अर्थ के आधार पर वाक्य के भेद आणि रचना के आधार पर वाक्य के भेद, हे 2 प्रकार आहेत. आता मी हँड रिटन नोट काढत बसले नाही आहे, कारण मुलांची एक्झाम जवळ आली आहे, त्यामुळे लवकरात लवकर त्यांना जी इन्फॉर्मेशन सोप्या पद्धतीने पोचवायची आहे मला, ती पोचवते आधी, आणि नंतर मग पुढच्या अकॅडमिक इयरला आपण हँड रिटन नोट्स काढूया. आता सुरुवातीला बघा, वाक्य के भेदमध्ये पहिला प्रकार इथे दिला आहे, अर्थ के आधार पर वाक्य के 8 भेद होते हैं. म्हणजेच काय, अर्थानुसार वाक्याचा जो काय अर्थ होतो, म्हणजे वाक्य कसं आहे, एक साधं सिंपल वाक्य आहे किंवा वाक्य प्रश्न आहे, प्रश्न म्हणून वापरला आहे, किंवा एखाद्याच्या तोंडचे उद्गार आहेत, किंवा एखादे आज्ञा आहे, इच्छा आहे, संदेह आहे, अशावरनं वाक्याचे वेगवेगळे 8 प्रकार पडतात. त्यापैकी मराठी भाषा अभ्यासमध्ये आपण 4 प्रकार ऑलरेडी बघितलेत, त्यामुळे ते एकतर तुमचे झालेलेच आहेत ऑलरेडी. फक्त त्यांना हिंदीमध्ये तुम्हाला वाक्याचा प्रकार सेम आहे, जे मराठीमध्ये तुम्ही शिकलाय तेच आहे हिंदीमध्ये. ते कोणते कोणते आहेत ते बघूया आधी. विधानार्थक वाक्य, आपण मराठीमध्ये त्याला विधानार्थी वाक्य म्हटलेलं. काय पाहिलेलं तिथे, कर्ता प्लस कर्म प्लस क्रियापद, आणि ह्याच्यामध्ये काय असतं, एक साधी सोपी विधान असतं. हे आपण सविस्तर मराठीच्या लेक्चरमध्ये पाहिलं आहे, तरी पण मी आता तुम्हाला इथे सांगते एकदा समजावून. जिस वाक्य में किसी क्रिया के होने या करने की सूचना हो उसे विधानार्थक अथवा विधानवाचक वाक्य कहते हैं. म्हणजे एखादं सामान्य वाक्य कोणती तरी माहिती देतं आहे, ह्या वाक्याला आपण काय करतो म्हणतो, विधानार्थी वाक्य. उदाहरण दिलं आहे बघा, लिखने के पहले मैंने पढ़ना शुरू किया था, 2 मिनट में गाड़ी आकर दरवाजे पर लग गई, यहाँ सर्दी अच्छी है. हे फक्त एक इन्फॉर्मेशन देणारं वाक्य आहे, म्हणून हे विधानार्थी वाक्य आहे. हे आपण मराठी भाषा अभ्यासमध्ये पण शिकलो आहे. दुसरं वाक्य बघा काय आहे ते, निषेधार्थक वाक्य. निषेधार्थक वाक्य आणि विधानार्थक वाक्य यांची रचना सेम असते, परंतु इथे फक्त काय असतं, निषेध असतो, निगेटिव्ह सेंटेन्स असतं हे.
नकारात्मक म्हणजे इथे नहीं, ना ह्या प्रकारचे शब्द ह्या वाक्यामध्ये वापरलेले असतात. जिस वाक्य में किसी बात के न होने का संकेत होता है उसे निषेधार्थक वाक्य कहते हैं. उदाहरण, पहले हमें उधर की चिंता नहीं थी. नहीं शब्द आलाय बघा इथे, नहीं. फूल अपना प्रतिबिंब नहीं बेचेगा. नागर जी के पिताजी सरकारी कर्मचारी नहीं थे. हा बघा निगेटिव्ह शब्द आहे ना, नहीं नहीं नहीं, म्हणजेच हा झाला निषेधार्थक वाक्याचा प्रकार. 8पैकी 2 क्लिअर झाले. विधान म्हणजे एक साधं माहिती देणारं पॉझिटिव्ह वाक्य, निषेधार्थक म्हणजे माहिती देणारच पण निगेटिव्ह वाक्य. पुढे बघा प्रश्नार्थक वाक्य, हे पण आपण मराठी भाषा अभ्यासामध्ये बघितलं आहे. ज्यांनी मराठीचे व्याकरण नीट केलं आहे त्यांना हे प्रकार जे आहेत पाठोपाठचे 4 ते अजिबात कठीण जाणार नाहीत. प्रश्नार्थक वाक्याचा साधा सोपा पर्याय डेफिनेशन न वाचता पण आपण काय सांगू शकतो, शेवटी प्रश्नचिन्ह दिसलं तर ते प्रश्नार्थ वाक्य. एवढं बस झालं, फक्त कसं लिहायचं ते व्यवस्थित लक्षात ठेवा. पुढे बघा आज्ञार्थक वाक्य. आज्ञार्थक वाक्य पण आपण मराठीमध्ये बघितलं आहे. एखादी आज्ञा देणारं वाक्य, आशीर्वाद देणारं वाक्य हे जे असतात किंवा विनंती करणारं वाक्य, हे सगळे वाक्य जे आहेत ते कशामध्ये येतात तर आज्ञार्थी वाक्यामध्ये येतात. जिस वाक्य में किसी भी प्रकार की आज्ञा या प्रार्थना का बोध होता है उसे आज्ञार्थी वाक्य कहते हैं. किंवा आज्ञार्थक आणि आज्ञावाचक वाक्य असंही लिहिला तरी चालेल, कहते हैं. आता इथे आशीर्वाद आपण इथे इच्छार्थक म्हणून नवीन प्रकार आहे तिथे घेतला आहे, त्यामुळे हिंदीमध्ये लक्षात ठेवा आज्ञार्थी वाक्यामध्ये फक्त आज्ञा किंवा प्रार्थना ह्या दोनच गोष्टी महत्त्व आल्या तर ते आज्ञार्थक वाक्य असणार. दीन दरिद्रों को रहने के लिए घर का इंतजाम करो, ही आज्ञा झाली. मुझे हर सप्ताह एक पत्र लिखना ही चाहिए, हा काय झाला एक प्रकारची प्रार्थना झाली. पुढे अब राजप्रथा मिटा दो, ही पण आज्ञा झाली. इथे शेवटी करो, ऐसा करना चाहिए, ये दो, वो मत करो असे जी वाक्य असतात ती आज्ञार्थक वाक्यामध्ये मोडतात. पुढे इच्छार्थक वाक्य, आपली एखादी इच्छा असते, आपण जेव्हा देवळात जातो किंवा कुठल्याही धार्मिक स्थळी जातो त्यावेळी आपण इच्छा व्यक्त करतो, त्या जी इच्छार्थक वाक्य आहेत ते ह्या प्रकारामध्ये मोडतात. जिस वाक्य में इच्छा, कामना, आशीर्वाद आदि का बोध होता है उसे इच्छार्थक वाक्य कहते हैं. ऐसा काम करो की देखने वाले देखते ही रह जाए, म्हणजे ही इच्छा झाली ना, किंवा आशीर्वाद झाला की असं काहीतरी काम कर बाळा की ज्याने पुढचा माणूस तुझ्याकडे बघतच राहील. मानू दीदी आप सदा सुखी रहे, हा पण आशीर्वाद झाला. प्रभू आपकी कामना पूर्ण करे, हा पण एक इच्छा झाली आपली. हे आलं इच्छार्थक वाक्य. म्हणजे आतापर्यंत जे मी पहिले 4 प्रकार तुम्हाला सांगितले ते ऑलरेडी आपण मराठीमध्ये बघितलेले आहेत. विधानार्थक वाक्य, निषेधार्थक वाक्य, प्रश्नार्थक वाक्य आणि आज्ञार्थक वाक्य. मग आता हिंदीमध्ये फक्त कुठला नवीन प्रकार बघितला तर इच्छार्थक वाक्य. हे जे क्ल्यू आहेत ते लक्षात ठेवा. इच्छा, कामना, आशीर्वाद इत्यादींचा जो जेव्हा बोध होतो एखाद्या वाक्यातून तेव्हा ते कुठलं वाक्य असतं, इच्छार्थक वाक्य.
सहावा प्रकार आहे संदेहार्थक वाक्य. संदेहार्थक वाक्यामध्ये एखादी शंका आपल्याला जर आलेली असेल, एखादी शंका सांगणारं वाक्य असेल तर त्याला संदेहार्थक वाक्य असं म्हणतात. अर्थ को शा, आता इथे कुठले कुठले शब्द तुम्हाला असतील त्याच्यावरनं तुम्ही ओळखायचं की हे संदेहार्थ वाक्य आहे. ते शायद हा शब्द असतो. कधी कधी शायद हा शब्द नसेलही तिथे, पण वाक्यामध्ये शायद घातला शब्द आणि तुम्हाला एखादा संदेह, शंका तयार होणारं वाक्य तयार होत असेल तर ते संदेहार्थक वाक्य असतं. अर्थ तो शायद मेरी कविताओं में भी आपको मिल जाए. इथे शायद शब्द आलाच आहे, म्हणजे हा संदेहार्थक वाक्य आहे. वाक्य बघा, शायद गरीब भूख की लाचारी से श्रम करता है. इथे पण शायद वाक्य आलंय, म्हणजे शायद जर शब्द आला वाक्यात तर ते संदेहार्थ वाक्य असतंच. मानू के ससुराल वाले चीक व शीतल पाटी की प्रतीक्षा कर रहे होंगे. मग इथे शायद शब्द घालून बघा, होतं आहे ना अर्थ सेमच. शायद मानू के ससुराल वाले चीक व शीतल पाटी की प्रतीक्षा कर रहे होंगे, म्हणजे हे पण कसलं झालं, संदेहार्थक वाक्य झालं. पुढचा प्रकार बघूया, संकेतार्थक वाक्य. संकेतार्थक वाक्य म्हणजे एखाद्या गोष्टीमधनं एखादा संकेत मिळत असेल, अपेक्षेचा बोध होत असेल तर त्याला संकेतार्थक वाक्य असं म्हणतात. इथे अगर मगर असे शब्द वापरलेले असतात, म्हणजे एक प्रकारचं मिश्र वाक्य असतं हे. जिस वाक्य में संकेत या अपेक्षा का बोध होता है, हे क्ल्यू थोडक्यात लक्षात ठेवा. इथे सांगितलं शायद, इथे एखादी अपेक्षा किंवा संकेतचा बोध होतोय. अगर गाय दूध नहीं देगी तो इसका क्या करेंगे, म्हणजे असं नाही झालं तर काय होणार, म्हणजे ही अपेक्षा झाली ना गायीकडनं, मग जर गायीने ते केलंच नाही तर काय होणार, हे तुम्ही प्रश्नार्थक वाक्यामध्ये पण लिहू शकता आणि अगर शब्द आलाय म्हणून हे संकेतार्थक वाक्यामध्ये पण लिहू शकता. चुपचाप पड़ा रहूँगा तो कोई मिलने वाला तंग नहीं करेगा. अगर मैं चुपचाप पड़ा रहूँगा तो कोई मिलने वाला तंग नहीं करेगा, असं अगर मगरने जमतंय ना वाक्य, म्हणजे संकेतार्थक वाक्य आहे. अगर अच्छा काम करोगे तो मोहर छाप वाली धोती दूंगी. आता इथे अगर शब्द आलाच आहे, हा क्ल्यू आहे, हे लक्षात ठेवा. तुम्हाला पूर्ण वाक्य वाचलंच पाहिजे असं काही नाही आहे. जर डायरेक्ट क्ल्यू मिळत असतील तर डायरेक्ट तो क्ल्यू मिळाला की तो वाक्याचा प्रकार लिहून टाकायचा. पुढे विस्मयार्थक वाक्य. विस्मयार्थक वाक्य आपण बघितलंय मराठीमध्ये, जिथे विस्मय चिन्ह उद्गार चिन्ह वापरलेलंच असतं ते विस्मयार्थक वाक्य. बाकी काय त्याबद्दल जास्त विचार करण्याची गरज नाही आहे. मग जे 8 प्रकार आपण बघितले त्यातले 3च प्रकार वेगळे आहेत बघा. कुठले कुठले प्रकार आपण सहज ओळखू शकतो ह्याच्यातले? पहिला म्हणजे विधानार्थक. काय सांगितलं? कर्ता कर्म क्रियापद आणि एक माहिती देणारं वाक्य. निषेधार्थक पण सोपं आहे, कर्ता कर्म क्रियापद फक्त निगेटिव्ह वाक्य. प्रश्नार्थक वाक्य तुम्ही सहज ओळखू शकता. आज्ञार्थ वाक्य पण तुम्ही सहज ओळखू शकता. त्याच्यानंतर आपण इथे बघितलेला प्रकार कुठला आहे?
विस्मयार्थक वाक्य पण तुम्ही सहज ओळखू शकता. राहिले कुठले तीन प्रकार वेगळे आता तुम्हाला नवीन ह्याच्यामध्ये मिळालेत. एक म्हणजे इच्छार्थक वाक्य, इथे बघितले आपण शेवटी इच्छार्थक वाक्य. इच्छार्थक वाक्यामध्ये काय लक्षात ठेवायचं? ज्याच्यामध्ये इच्छा आहे, कामना आहे, आशीर्वाद आहे, ही सगळी इच्छार्थकमध्ये येतात. त्याच्यानंतर शायद शब्द वापरलेला असेल तर ते संदेहार्थकमध्ये येतं आणि अगर आणि मगर असे शब्द वापरलेले असतील तर ते संकेतार्थकमध्ये येतं. एवढे तीन क्ल्यू लक्षात ठेवा, म्हणजे हे आठही प्रकार ओळखायला तुम्हाला इझी जातील. भेद का जो दूसरा प्रकार आहे तो म्हणजे रचना की दृष्टि के वाक्य के तीन भेद होते हैं. म्हणजे रचना की दृष्टि से वाक्य के भेद. आतापर्यंत बघितलं ते अर्थ के अनुसार बघितले, आता रचना की दृष्टीचे. ह्याचे तीन प्रकार आहेत, सरल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. हे तिन्ही प्रकार तुम्हाला मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये पण विचारले जातात. आपण मराठीमध्ये विचारलं तर सरल वाक्यच म्हणतो, संयुक्त आणि मिश्रच वाक्य म्हणतो. आणि जर इंग्लिशमध्ये विचारलं तर त्याला आपण कंपाऊंड सेंटेन्स किंवा सेंटेन्स, कॉम्प्लेक्स सेंटेन्स अशी नावं आहेत त्याला. जेव्हा आपण हे इंग्लिश ग्रामर बघू त्यावेळी ते आपण समजून घेऊच. आता हे रचना की दृष्टीसे म्हणजे वाक्याची रचना कशा प्रकारे केली आहे. एक साधं सरळ वाक्य आहे ज्याच्यामध्ये काहीही क्लिष्ट गोष्टी वापरलेल्या नाही आहेत, म्हणजे साधा कर्ता कर्म क्रियापद असं जर वाक्य असेल तर ते सरळ वाक्य. आणि दोन वाक्य सेपरेट वाक्य आहेत आणि ते कुठल्या तरी आणि व किंवा परंतु ह्याने जोडलेली असतील. म्हणजे दोन सेपरेट वाक्य म्हणजे कशी, पहिल्या वाक्याला पण कर्ता कर्म क्रियापद आहे आणि दुसऱ्या वाक्याला पण कर्ता कर्म क्रियापद आहे आणि मध्ये आणि अथवा परंतु किंवा ह्या शब्दाने जर ती दोन वाक्य जोडलेली असतील तर ते संयुक्त वाक्य असतं. आणि मिश्र वाक्य म्हणजे काय, जर एक वाक्य प्रधान आहे म्हणजे महत्त्वाचं आहे आणि दुसरं वाक्य त्याच्यावर अवलंबून आहे, म्हणजे दोन्ही वाक्य इथे महत्त्वाची नाही आहेत, एक वाक्य महत्त्वाचं आणि दुसरं त्याच्यावर अवलंबून असलेलं गौण वाक्य, अशी दोन वाक्य जेव्हा एकत्र येतात जप तप अशा प्रकारच्या वाक्य शब्द वापरून, तेव्हा त्याला आपण मिश्र वाक्य असं म्हणतो. आता हे तिन्ही प्रकार आपण एकदा समजून घेऊया. सरल वाक्य, जिस वाक्य में एक ही मुख्य क्रिया होती है उसे सरल वाक्य कहते हैं. म्हणजे एकच क्रिया आहे तेव्हा ते सरल वाक्य असतं. थोडक्यात मगाशीच सांगितलं मी, कर्ता कर्म क्रियापद अशा रचनेमध्ये एक साधं सोपं वाक्य म्हणजेच सरल वाक्य. रात के समय लोग अपने अपने घर में सो जाते हैं. इथे एकच वाक्य आहे ना सरळ, ह्याच्यामध्ये आणि अथवा परंतु किंवा आलंय का, जप तप शायद असं काय आलंय का, काहीच नाही आलंय ना, म्हणजे हे एक सरल वाक्य आहे. उनका खिला हुआ चेहरा मुरझा गया, एक सरल वाक्य आहे.
सामाजिक समता का प्रश्न अहिंसा के मार्ग से सुलझाएगा. हा पण एक माहिती देणारी वाक्य थोडक्यात सरळ वाक्यामध्ये येतात, जी सरळ कर्ता कर्म क्रियापद ह्या क्रमाने असतात. पुढे बघा, संयुक्त वाक्य. संयुक्त वाक्य बोधकों को जुड़ने से मिलता है. जसं की हेच क्ल्यू फक्त लक्षात ठेवा, बाकी काही इथे लक्षात ठेवायची गरज नाही आहे. त्या वाक्यामध्ये तुम्हाला काय मिळणार? और, परंतु, तथा किंवा असे जे शब्द असणार, ह्या शब्दाने जर एखादं वाक्य जोडलेलं असेल तर त्याला संयुक्त वाक्य असं म्हणतात. आता इथे उदाहरण बघूया. हेमंत ऋतू बीत गई तथा शिशिर ऋतू आ गई. आता बघा हा, हेमंत ऋतू बीत गई हे एक सरळ वाक्य आहे. शिशिर ऋतू आ गई हे पण एक सरळ वाक्य आहे. आलं आता तुमच्या लक्षात येईल, ही दोन्ही सरळ वाक्य कुठल्या शब्दाने जोडली आहे तर तथा. म्हणजे दोन सेपरेट वाक्य ज्यांना स्वतःचं असं अस्तित्व आहे असं तथा तथा परंतु किंवा अशा प्रकारच्या शब्दाने जोडलेली असतात, तेव्हा त्याला आपण संयुक्त वाक्य असं म्हणतो. बाबूजी खुद इम्पाला का प्रयोग न के बराबर करते थे. इथे एक वाक्य पूर्ण झालं आहे. वह किसी स्टेट गेस्ट के आने पर ही निकाली जाती थी. हे पण एक सेपरेट वाक्य झालं आहे. आणि ही दोन्ही सेपरेट वाक्य कशाने जोडली आहेत तर और ह्या शब्दाने जोडलेली आहेत. म्हणजे ही काय झालं? संयुक्त वाक्य झालं. जांच अधिकारी ने कंस्तरों को ढूंढा हे एक वाक्य झालं. मटकों को ढूंढा परंतु कहीं कुछ नहीं मिला. जांच अधिकारियों ने कंस्तरों को ढूंढा, मटकों को ढूंढा हे एक वाक्य पूर्ण अर्थ होतो हे वाक्याला. कहीं कुछ नहीं मिला हे पण एक सेपरेट पूर्ण अर्थाचं वाक्य आहे. म्हणजेच हे वाक्य कुठल्या शब्दाने जोडलं गेलं आहे बघा, तर परंतु या शब्दाने जोडलं गेलं आहे. म्हणून हे पण एक काय झालं? संयुक्त वाक्य झालं. संयुक्त वाक्यासाठी हे क्ल्यू लक्षात ठेवा. और, परंतु, तथा, अथवा, किंतु वगैरे असे जे शब्द असतात ते संयुक्त वाक्यामध्ये वापरलेले असतात. आता शेवटचा प्रकार बघूया, मिश्र वाक्य. जिस वाक्य में एक प्रधान और शेष आश्रित उपवाक्य हो उसे मिश्र वाक्य कहते हैं. म्हणजे मिश्र वाक्यामध्ये एक मुख्य वाक्य असतं, मेन सेंटेन्स असतं आणि दुसरं त्यावर आधारित वाक्य असतं. आता ह्याचा प्रकार बघूया. उदाहरण, मैं वह सौगंध नहीं बेचूंगा जो मेरा संस्कार बन गई. आता इथे बघा, जो तो शब्द आला ना, जो तो शब्द आला की तो काय झाला? मिश्र वाक्याचा प्रकार झाला. मैं वह सौगंध नहीं बेचूंगा हे एक वाक्य आहे, प्रधान वाक्य आहे.
मेरा संस्कार बन गई, ह्याला काही अर्थ आहे का ह्या वाक्याशिवाय? म्हणजे पहिल्या वाक्यावरती हे दुसरं वाक्य अवलंबून आहे, म्हणजेच हे कुठलं वाक्य झालं? मिश्र वाक्य. संतरी को जैसा कहा गया था उसने वैसा ही किया, हे मेन वाक्य झालं. संतरी को जैसा कहा गया था उसने वैसा ही किया, हे ह्या वाक्यावर डिपेंड आहे, म्हणून हे मिश्र वाक्य झालं. उन्होंने रसोई घर की पिपिया टटोली जो खाली थी, हे पण कुठलं झालं वाक्य? मिश्र. म्हणजे जो, तो, उसने, जब तक असे जेव्हा शब्द वापरले जातात एखाद्या वाक्यामध्ये तेव्हा ते मिश्र वाक्य असतं. अशा प्रकारे आपण अर्थ के अनुसार 8 प्रकार बघितलेत आणि रचना के अनुसार 3 प्रकार बघितलेत. आता ह्यावरती परीक्षेला कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात ते आपण पाहूया. संपूर्ण हिंदीमध्ये गेल्या वर्षी 2024च्या पेपरमध्ये ह्या भाषा अभ्यासावर आधारित जे प्रश्न होते ते आता आपण पाहूया. निम्नलिखित वाक्य का रचना के आधार पर भेद पहचान कर लिखिए, गुण 1 अंक. इथे दिलाय त्याचा गुण 1 अंक. आता वाक्य काय आहे बघा. मोटे तौर पर दो वर्ग किए जा सकते हैं. मोटे तौर पर दो वर्ग किए जा सकते हैं, अथवा परंतु किंतु काय आहे का? नाही आहे. जब तक एक गौण वाक्य आणि एक प्रधान वाक्य आहे का? नाही आहे. सगळ्या प्रकारे विचार करायचा, कन्फ्युजन ठेवायचं नाही मनात, त्याला काही 2-3 सेकंद लागतात विचार करायला. मग हे कुठल्या प्रकारचं वाक्य झालं तर सरल वाक्य. रचना के आधार पण तीनच प्रकार बघितलेत ना आपण, कुठले कुठले? संयुक्त वाक्य, सरल वाक्य आणि मिश्र वाक्य. आता पुढचा प्रश्न बघूया, ह्यामध्ये कशा प्रकारे विचारला जातो तो. निम्नलिखित वाक्यों में किसी एक वाक्य का अर्थ के आधार पर दी गए सूचनानुसार परिवर्तन कीजिए. याला पण एक गुण असतो, दोन्हीपैकी एक तुम्हाला लिहायचा असतो. परिचय के बिना किसी को दाखिल करना चाहिए. आता इथे निषेधार्थक वाक्य बनवा असं सांगितलंय. मराठीमध्ये जसं अपोजिट सेंटेन्स आपल्याला एखाद्या वर्डचं वापरायचं असतं तिथे इथे नाही आहे, फक्त इथे तुम्हाला नाही घातला की 1 मार्क मिळणार. परिचय के बिना किसी को दाखिल नहीं करना चाहिए, फक्त इथे नाही शब्द घातला की 1 मार्क मिळणार तुम्हाला. पुढे बघूया, थोडी बातें हुई, प्रश्नार्थक वाक्य बनवायचं आहे, फक्त इथे क्या वाढवायचा, क्या थोडी बातें हुई आणि प्रश्नचिन्ह शेवटी द्यायचं आणि प्रश्नार्थक वाक्य तयार झालं. एवढे क्ल्यू लक्षात ठेवा. निषेधार्थक वाक्य आलं तर इथे नाही घालायचं आहे तुम्हाला, आणि थोडी बातें हुई असं वाक्य आहे आणि तुम्हाला प्रश्नार्थक सांगितलं एखादं वाक्य बनवायला तर सुरुवातीला क्या घालायचा आणि शेवटी प्रश्नचिन्ह द्यायचं. पुढे बघा, आता हे झालं आता शिकवलेल्या ग्रामर पार्टबद्दल. तुम्हाला पहिल्या लेक्चरमध्ये घेतलेले प्रश्न पण इथे आहेत, त्याची पण आता जरा रिव्हिजन करूया.
निम्नलिखित वाक्यों में किसी दो वाक्यों का सूचना के अनुसार काल परिवर्तन कीजिए. 2024 मधले चा पेपर आहे हा. मानू को ससुराल पहुंचाने मैं ही जाता हूँ. काय सांगितलं तर तुम्हाला मी? काळ बघताना बदलताना फक्त शेवटी व्हर्ब काय आहे, क्रिया काय आहे तेवढीच चेंज करायची आहे, बाकी सगळं वाक्य आहे तसंच राहणार. सामान्य भविष्यकाळ करायचा आहे. सामान्य भविष्यकाळासाठी क्ल्यू काय दिलेला? शेवटी ग हा शब्द येणार. मग काय होणार? मानू को ससुराल पहुंचाने मैं ही जाऊंगा. जर स्त्रीलिंगी असतं तर मैं ही जाऊंगी, संपलं वाक्य. जाता हूचं जाऊंगा होणार फक्त. अपूर्ण भूतकाळ. दोनों ही देर तक फुट फुट कर रोते रहे. अपूर्ण भूतकाळ करायचं आहे. अपूर्ण भूतकाळामध्ये थ हा शेवटी शब्द येतो, म्हणजे इथे रोते रहेचं काय होणार? अपूर्ण भूतकाळामध्ये ती क्रिया अपूर्ण होती ना, म्हणजे रो रहे थे. दोनों ही देर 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 तक फुट फुट कर रो रहे थे. आता पूर्ण वर्तमान काळ करायचं आहे. वर्तमान काळामध्ये ह हा शब्द येतोच. वे पुस्तक शांती से पढ़ते है. वर्तमान काळामध्ये क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणजे काय येणार? वे पुस्तक शांती से पढ़े है किंवा पढ़ी है. उन्होंने पुस्तक शांती से पढ़ी है असं केलात तरी चालेल, किंवा वे पुस्तक शांती से पढ़े है असं लिहिलात तरी चालेल.
2022मध्ये संयुक्त हिंदीमध्ये आता आपण जो वाक्य के भेद हा प्रकार अभ्यासला आहे त्यामध्ये 2 मार्क्सचे कशा प्रकारचे प्रश्न आलेले ते आता आपण बघूया. वाक्य के भेद तथा वाक्य परिवर्तन. निम्नलिखित वाक्य का रचना के आधार पर भेद पहचान कर लिखिए. रचना के आधार पर 3 प्रकार बघितले आपण, सरल, संयुक्त आणि मिश्र वाक्य. वह आदमी पागल नहीं हो सकता. रचना के आधार पर म्हणजे कुठलं वाक्य येणार सांगा? हे एक साधं सिंपल वाक्य आहे, म्हणजे हे सरल वाक्य झालं. पुढे बघा, अर्थ के आधार पर दी गई सूचना के अनुसार परिवर्तन कीजिए. उसका हमने तुम्हें न्योता दिया था. प्रश्नार्थक बनवायचं आहे. प्रश्नार्थक बनवायचं आहे म्हटल्यावर काय सांगितलंय मी तुम्हाला? क्या घालायचं आधी. क्या उसका हमने तुम्हें न्योता दिया था आणि शेवटी प्रश्नचिन्ह येणार. अशा प्रकारे हे दोन्ही कंपल्सरी असतात, ह्याच्यामध्ये पर्याय नसतात. म्हणजे पहिलं परिवर्तन ओळखलात वाक्य की रचना के आधार पर तर तुम्हाला 1 मार्क मिळणार, आणि अर्थ के आधार पर जे वाक्य दिलंय ते बदलून दाखवलात की तुम्हाला 1, अशा प्रकारे हे 2 मार्क तुम्हाला मिळणार. आता आपण जो अगोदर टॉपिक अभ्यासलाय काल परिवर्तन किंवा कालभेद, त्याबद्दल ह्याच्यामध्ये जे प्रश्न आले त्याचे रिव्हिजन करूया. निम्नलिखित वाक्य का कालभेद पहचानिए. कहाँ तक चल रहे है, रहे है ही क्रिया चालू आहे म्हणजे हा अपूर्ण वर्तमान काळ आहे. निम्नलिखित वाक्यों में से किसी एक वाक्य का सूचना के अनुसार काल परिवर्तन कीजिए. वे पास के कमरे में बैठे हैं. बैठे हैचं भविष्यकाळ काय होणार? वे पास के कमरे में बैठेंगे. पुढे पूर्ण भूतकाळ करायचं आहे. मुझे अभिवादन का ध्यान आया.
पूर्ण भूतकाळ म्हणजे भूतकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली होती. मुझे अभिवादन का ध्यान आया था, म्हणजे क्रिया पूर्ण झालेली. हे आहे ते सामान्य भूतकाळाचं वाक्य आहे, ते आपण पूर्ण भूतकाळामध्ये कन्वर्ट केलं आहे.
प्रकारे आपण हिंदी भाषा अभ्यासमध्ये कॉमनली म्हणजे दोन्ही हिंदी संपूर्ण आणि हिंदी संयुक्त दोन्हीमध्ये कॉमन विचारले जाणारे जे क्वेश्चन्स आहेत त्यापैकी दोन क्वेश्चन्स कंप्लीट केलेत, कालभेद 2 गुणांसाठी आणि वाक्य के भेद 2 गुणांसाठी. तर पुढच्या लेक्चरमध्ये जे राहिलेले 3 आहेत, जे दोन्हींना कॉमन आहेत, ते आपण पूर्ण करूया आणि मग जे संपूर्ण हिंदीसाठी इतर जे ग्रामरचा पार्ट राहिला आहे तो आपण चौथ्या लेक्चरमध्ये बघूया. धन्यवाद. असंच सहकार्य करा आणि मला जास्तीत जास्त व्हिडिओ करण्याला प्रोत्साहन द्या. सबस्क्राईब करा चॅनलला आणि इतरांपर्यंत पोचवा. महत्त्वाचं म्हणजे रिव्हिजन करत राहा. Thank you.